नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता बदललेला सत्या स्वतःशीच बोलत असतो, म्या हाय नवीन सत्या. आणि त्याच वेळेला तिथे आता देविका पंकजला म्हणत असते, पंकज तुला एकच सांगते, या गुंड सत्याला अजिबात घाबरायचं नाही, याला याची जागा आपण लवकरच दाखवून द्यायची आहे. आता हे वाक्य तर सत्या ऐकत असतो, पण तो स्वतःशी बोलत असतो, या लोकांनी मला कितीही उकसवायचा प्रयत्न केला तरीही मी यांना उलटून बोलणार नाहीये, कारण हे लोक माझा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतायत. आणि अशातच आता पंकज थेट देविकाकडे पाहतो आणि तो इशाऱ्याने विचारत असतो, मीही काही बोलू का? त्यावर आता देविका म्हणत असते, बोल बोल. आणि अशातच पंकज बोलू लागतो, बेबी तुला काय वाटलं या अशा गुंड प्रवृत्तीच्या माणसाला मी घाबरतो? अगं अजिबात नाही. तुला एक सांगू का, लहानपणी तर एवढा फायटर होतो ना मी, याला तर किती वेळा कुदवून काढले मी. तुला सांगतो, शाळेत ना आल्यावर हा जर मला त्रास द्यायचा ना तर मी ह्याला एवढं मारायचो एवढं मारायचो की विचारून सोय नाही. लहानपणी याने माझ्या हातचा खूप मार खाल्ला आहे. आणि अशातच आता देविका म्हणत असते, हो का? आणि अशातच आपण पाहतोय सत्या स्वतःशी बोलत असतो, फुसक्या एवढा वेळाला कुदवलंय तुला आणि खोटं खोटं तुझ्या बायकोला सांगतोयस तू, पण हरकत नाही, मी तुला उलटून उत्तर देणारच नाही. इकडे आपण पाहतोय बराच वेळ आता दोघांनी मिळून सत्याची चांगलीच टिंगल उडवलेली असते. आणि अशातच आता सत्याला लगेचच आठवलेलं असतं की या देविकाचं सत्य जर आपण सगळ्यांसमोर उघड केलं तर निश्चितच या देविकाला तिची खरी लायकी कळेल. आणि अशातच आता सत्या उठतो आणि थेट घराबाहेर निघून जातो. सत्या गेल्यावर या दोघांना असं वाटतं की आपण टिंगल उडवली, आपण दिलेला त्रास यामुळे सत्या कंटाळून घरातून बाहेर गेला असावा किंवा हे घर सोडूनच गेला असावा. आणि मग ते दोघं खूप खुश होतात. तेव्हा आपण पाहतोय तिथे निरूपा आलेली असते. निरूपा म्हणत असते, काय झालंय काय तुम्हा दोघांना खिदळायला? आणि अशातच आता पंकज बोलू लागतो, मम्मा मम्मा मी जे काय केलंय ना. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, पंकज उगाचच काही बोलायचं नाही, तू नाही मी केलंय. आणि अशातच आता दोघं म्हणत असतात, ओके आम्ही दोघांनी केलंय. त्यावर आता निरूपा म्हणत असते, काय? आणि तेवढ्यात देविका म्हणत असते, आम्ही त्या सत्याला घरातून हाकलून दिलंय. त्यावर निरूपा म्हणत असते, हाकलून दिलंय? तुम्हाला काय वाटतंय, तो घरातून गेला म्हणजे कायमस्वरूपी गेला का? तो आताच कुठेतरी पाय मोकळे करायला गेला असेल, येईल थोड्या वेळात तुमच्या उरावर बसायला. आणि तेवढ्यात आपण पाहतोय बाहेर आता सत्याने या देविकाच्या नकली भावाची चांगलीच माहिती काढलेली असते, म्हणजेच मॅनेजरची. आणि त्याला बरोबर शोधून त्याची गचांडी पकडत त्याला चांगलं कुदवलेलं असतं. सत्याने त्याला चांगलंच कुदवल्यामुळे आता तो बोलू लागतो, अरे सत्या का मारतोयस तू मला? त्यावर आता थेट सत्या म्हणत असतो, मला त्या देविकाची संपूर्ण कुंडली सांग, तू तिचा भाऊ कसा रे? आणि अशातच आता तो बोलू लागतो, सत्या दादा मी तिचा भाऊ नाही आहे. त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, भाऊ नाही आहे मग तू आमच्या घरी येतोस तिचा भाऊ म्हणून आणि तिच्याच बेडरूममध्ये थांबतोस, काय चालवलंयस काय तू? आणि अशातच आता तो बोलू लागतो, मी तर तिला ब्लॅकमेल करतोय कारण ती तुम्हा सगळ्यांना फसवते. मी म्हटलं ती तुम्हा सगळ्यांना फसवते तर मी तिला फसवून तिच्याकडनं काही पैसे उकळू शकतो का? आणि अशातच सत्या म्हणत असतो, बरा सापडलास माझ्या तावडीत, चल चल आत्ताच्या आत्ता घरी चल आणि तिथं गेल्यावर सगळ्यांसमोर त्या बबडीचा पर्दाफाश करायचा. त्यावर लगेचच आता तो मॅनेजर म्हणत असतो, पण, आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, पण नाही आणि बिन नाही, आत्ताच्या आत्ता चल. आणि लगेचच सत्याने त्याची गचांडी धरलेली असते आणि त्याला खेचत फरफटत घरी आणलेलं असतं. समोर आपण पाहतोय आता देविका मस्तपैकी कॉफी पिण्याचा आनंद घेत असते आणि अचानकपणे सत्याला पाहून देविका लगेचच बोलू लागते, काय रे सत्या, आलास का परत तडमडायला? सकाळी तुझा केलेला अपमान विसरलास काय तू? चल चालता हो घरातून. त्यावर लगेचच आता थेट सत्या म्हणत असतो, गप बसते का तू? आणि अशातच आता थेट देविका उठते आणि म्हणत असते, का गप्प बसू मी? या घरातील मी मोठी सून आहे आणि तू कोण? या घरातील गुंड मुलगा. पण लक्षात ठेव, या घरात तुला काडीचीही किंमत नाहीये. आत्ताच्या आत्ता चालता हो, खुनी आहेस तू. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र थेट मीरा पुढे येते आणि मीराने देविकाचा सणसणीत गाल सुजवलेला असतो. मीरा म्हणत असते, गप्प बसते का तू नरसाळे? आत्ताच्या आत्ता काठी घेईन आणि चांगलीच फोडून काढीन तुला. आता हे मीराचं बदललेलं रूप पाहून निरूपाही घाबरते. लगेचच पंकज चार पावलं मागे जातो आणि लगेचच आता देविका चांगलीच गालावर हात ठेवून गप्प उभी असते. तेवढ्यात आपण पाहतोय सत्याने सगळ्यांसमोर आणून त्या मॅनेजरला ढकललेली असते आणि लगेचच मॅनेजरला मारलेलं तुडवलेलं पाहून देविका चांगलीच घाबरते. देविकाच्या लक्षात आलेलं असतं की आज आपलं काही खरं नाही. आणि लगेचच आता सत्या म्हणत असतो, बोल कुत्र्या बोल, कोण आहे तुझी ही बहीण आहे? तू तिचा दादा आहेस? त्यावर लगेचच आता तो मॅनेजर म्हणत असतो, मी हिचा दादा नाही, ही माझी बहीण नाही, ही तर एक नालायक बाई आहे, तुमच्या घरातल्यांना फसवायला आली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, काय बोलताय तुम्ही दादा? अहो असं का बोलताय तुम्ही? या माझ्या सत्या गुंडाने तुम्हाला मारलाय तुम्ही असं म्हणताय का? तुम्ही त्याला घाबरू नका, लक्षात ठेवा तुमच्याकडं प्रचंड पैसा आहे, पैशाचा वापर करा आणि याला पुन्हा तुरुंगात टाका, याच्या मागे पोलिसांचा ससेमिरा लावा. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, निरूपा गप बसते का तू? डोकं फिरलंय का तुझं? आणि अशातच आता थेट निरूपा म्हणत असते, गप्प तू बस, निरूपाच्या देविकाच्या दादाला तू ओळखत नाहीयेस, करोडपती ना अब्जोपती आहेत ते. आता एक फोन मारला ना तर तुला कुठल्या कुठं उचलून टाकतील ना कळणार नाही. अशा श्रीमंत माणसावर हात उचलतोस तू, त्यांची अशी अवस्था करतोस तू. त्यावर लगेचच आता थेट तो मॅनेजर हात जोडत असतो. तो म्हणत असतो, ओ ताई गप्प बसा ना, मी कोणता श्रीमंत माणूस नाही आहे. आणि अशातच आता थेट निरूपा म्हणत असते, अहो दादा तुम्ही या सत्याला घाबरू नका, मी आहे तुमच्या बाजूने, काळजी करू नका तुम्ही. त्यावर मात्र आता थेट तो मॅनेजर म्हणत असतो, देविका आता तूच तुझ्या सासूला सांग, मी तुझा भाऊ नाही आहे आणि तूही श्रीमंत नाही आहेस, तर तू एका गरीब घराण्यातील आहेस, तुझे वडीलही नाही आहेत, तुझं याआधी लग्न झालं आहे, तुला एक लहान मुलगासुद्धा आहे. हे सगळं एक एक वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, काय? आणि अशातच आता थेट मीरा म्हणत असते, हो हे सगळं खरं आहे, हेच मी याआधी सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण या देविकाने मला थांबवलं होतं. मला वाटलं हळूहळू ही देविका सुधरेल, पण ही सुधरायचं नावच घेत नव्हती. शेवटी आज ह्यांनी सगळ्या पडदा टाकला. आणि अशातच आता थेट निरूपा म्हणत असते, म्हणजे देविका तू मला फसवलंस? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मम्मा अगं मला पण फसवला हिने. आणि अशातच आपण पाहतोय आता निरूपाने थेट हातातील रिमोट घेत देविकाच्या डोक्यावर मारत म्हटलेलं असतं, असली तमाडीवर बाई मला नकोय, तू माझ्या घरात आलीच कशी काय, तू मला फसवलंच कसं काय? त्यावर लगेचच आता सत्या थेट म्हणत असतो, निरूपा अगं पैशाच्या लोभीपोटी तू किती नालायकपणा वगैरे होतीस, कळतंय का तुला? अशा पद्धतीने वागणं अजिबात योग्य नाही आहे, पण लक्षात ठेव आज या देविकामुळं खरी लायकी कळली तुझी, तू फक्त पैशासाठी लोभीपणा करतेस. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, या सत्यजितचं कौतुक केलं गेलं पाहिजे की नाही? कारण त्यांनी आज जे केलं आहे हे खरंच क्रेडिटेबल आहे. कमेंट करून कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.